shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा shaharachi khabarbat या बातमीपत्रात. घरात चोरी करण्यासाठी आल्याच्या संशयातून एका परप्रांतीय तरुणाला झाडाला बांधून अमानुषपणे मारहाण केल्याची धक्कादायक घटना समोर आली. ही घटना मंगळवारी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास सारसनगर परिसरातील अवसरकर मळा येथे घडली आहे. या प्रकरणी पाच जणांविरोधात भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. किरण भगवान अवसरकर, बाबासाहेब भगवान पुंड, विशाल ऋषिकेश अजिनाथ जायभाय, ऋतिक बाबासाहेब पुंड अशी गुन्हा दाखल झालेल्या इसमांची नावे आहेत. अल्पवयीन मुलांना अर्धनग्न करत बेदम मारहाण केल्याप्रकरणी चार आरोपींना एम I D C पोलिसांकडून बुधवारी अटक करण्यात आली. इतर नऊ आरोपी फरार असून त्यांचा शोध पोलिसांकडून सुरू आहे. विशाल जालिंदर काटे, विशाल दीपक कापरे, हर्षद गौतम गायकवाड, प्रवीण शरद गीते असं अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. नवनागापूर येथील वैजनाथ कॉलनी परिसरात हा प्रकार घडला होता. या प्रकरणी M I D C police ठाण्यात परस्पर विरोधी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अल्पवयीन मुलाने दिलेल्या फिर्यादीवरून तेरा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. यापैकी चार आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. राज्य सरकारकडे पाठपुरावा करून शहरातील खराब रस्त्यांची कामे मार्गी लागावी यासाठी सुमारे एकशे पन्नास कोटी रुपयांचा निधी मंजूर केला असून ती कामे आता सुरू होणार असून अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या मध्यवर्ती शहरातील जिल्हा वाचनालय ते गांधी मैदान, पटवर्धन चौक ते गाडगीळ पटांगण नालेगाव पर्यंतचा रस्ता काँक्रिटीकरण व भूमिगत गटारीचे काम मार्गी लागणार आहे. ही भूमिगत गटार चाळीस ते पन्नास वर्षापासून झालेली असल्याने ती जुनी आणि खराब झाल्याने पावसाचे पाणी रस्त्यावर वाहत जाऊन त्याला तळ्याचे स्वरूप प्राप्त होत आहे. त्यामुळे नागरिक, व्यापारी, दुकानदार यांना नाहक त्रास सहन करावा लागतो. या भागात पावसाळ्यात रस्त्यावर सतत पाणी साचत असल्यामुळे खड्डे पडून रस्त्याची दयनीय अवस्था झाली. त्यामुळे हा रस्ता मार्गी लागावा यासाठी मोठा निधी उपलब्ध करून दिला असून डांबरीकरण न करता लवकरच भूमिगत गटार व रस्ता काँक्रिटीकरणाचे काम नियोजनबद्ध व कायमस्वरूपी मार्गी लागणार आहे. आमच्यासारख्या कार्यकर्त्याकडून शासनाकडे पाठपुरावा करत मनपाकडे थेट निधी वर्ग झाला आहे. नागरिकांच्या सूचनेनुसार शहरात विकासाची कामे सुरू आहे असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं आहे.
भिंगार शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकसष्टच्या दुरावस्थेमुळे अनेक लहान मोठे अपघात घडत असून पावसाळ्यात यामध्ये आणखीन भर पडून नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. या प्रश्नी भिंगार राष्ट्रवादी युवा काँग्रेसच्या शिष्टमंडळाने आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली रेल्वे स्टेशन रोड येथील राष्ट्रीय महामार्ग कार्यालयास भेट देऊन सदर रस्त्याची दुरुस्ती करण्याचे व नवीन रस्त्याचे काम हाती घेण्याच्या मागणीचे निवेदन उपविभागीय अभियंता यांना देण्यात आले. भिंगार पोलीस स्टेशन हद्दीतील भिंगार नाला ते विजयनगर चौक येथे मोठ्या प्रमाणात वाहतुकीची वर्दळ असल्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते. याचा तणाव व त्रास हा सामान्य जनता तसेच पोलीस प्रशासनाला देखील होतो. पाथर्डी रोड मार्गे येणारी वाहतूक ही नगर तालुका पोलीस स्टेशन समोरील मार्गाने भिंगार नाला या मार्गे वळवण्यात यावी, तसेच नगर मार्गे पाथर्डी रोडकडे जाणारी वाहतूक सरळ मार्गे विजयनगर चौकात सोडण्यात यावी. शुक्रवारी आठवडे बाजाराचा दिवस असल्यामुळे बराचसा शेतकरी वर्ग हा रस्त्यावर दुकान लावतो, त्यामुळे रस्त्यामध्ये अडथळे निर्माण होतात व त्यामुळे छोटे मोठे अपघात होतात. बाजाराच्या दिवशी वाहतूक नियंत्रण करण्यासाठी उपाययोजना केल्या नाही तर शहर अध्यक्ष गजेंद्र राशनकर यांच्या मार्गदर्शनाखाली भिंगार वेशीजवळ रस्त्यावर उतरून मोठ्या प्रमाणात मनसे स्टाईल आंदोलन करण्यात येईल, असे निवेदन भिंगार पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश राजगुरू यांना देण्यात आले. शहराच्या खबरबात या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.